भाजपा, शिवसेना, RPI महायुतीने कर्जत नगरपालिका नगराध्यक्षपदासाठी अधिकृत उमेदवार म्हणून भाजपकडून डॉक्टर स्वाती अक्षय लाड यांची घोषणा केल्यानंतर त्यांच्या प्रचाराला मोठी गती मिळाली आहे. उच्च शिक्षित डॉक्टर आणि नव्या पिढीचे प्रतिनिधित्व करणाऱ्या उमेदवार म्हणून त्या सध्या शहरात विशेष चर्चेत आहेत. निवडणुकीत त्यांना त्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता, तांत्रिक जाण आणि संघटित काम करण्याच्या पद्धतीचा फायदा होणार का, की सासरकडील अनुभवी राजकीय पाठबळामुळे प्रचार अधिक प्रभावी होणार, हा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात रंगतदार चर्चेला उधाण येत आहे. दरम्यान डॉक्टर स्वाती लाड यांनी कोणत्याही चर्चेंना न जुमानता आपला प्रचार प्रत्यक्ष मैदानात उतरून मोठ्या जोमात सुरू केला आहे. प्रभागनिहाय प्रचाराची आखणी, सकाळ संध्याकाळ भेटीगाठी, महिला मतदारांशी संवाद आणि घराघरातील संपर्क मोहीम या सर्वांचा समन्वयित कार्यक्रम त्यांनी सुरू केला आहे. महायुती, भाजप, शिवसेना शिंदे गट आणि RPI यांच्या संयुक्त पाठिंब्याने तयार झालेल्या या प्रचार मोहिमेत डॉक्टर लाड यांचे नियोजनबद्ध व स्पष्ट कार्यक्रम पत्रक उठून दिसत आहे. त्यांचा प्रचार दौरा ठरलेल्या वेळापत्रकानुसार प्रत्येक प्रभागात जाणार असून स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्त्यांचाही मोठा उत्साह दिसून येत आहे. महायुतीने सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले असून डॉक्टर स्वाती लाड यांच्या प्रचारामुळे कर्जतच्या राजकीय वातावरणात नवीन उत्साह संचारल्याचे चित्र दिसत आहे.